नमस्कार मित्रांनो, नुकताच 12वीचा Result declare झाला. 12वीच्या परीक्षेला जे विद्यार्थी बसलेले असतात त्यांना एक प्रकारे मानसिक ताण येतो आणि ते खचतात, त्यातूनच ते टोकाचं पाऊल उचलतात. अशा अनेक घटना आपण पाहिलेल्या आहेत, ऐकलेल्या पण आहेत. पण असेही काही विद्यार्थी असतात जे शारीरिक व्यंगावर मात करून परिस्थितीसमोर जिद्दीने उभं राहतात. आज आपण भेटूया दुर्गेशला. दुर्गेशसोबत सन 2018 साली ही अशी घटना घडली होती. दुर्गेशला हाय टेन्शनचा शॉक लागल्यामुळे त्याचे दोघंही हात व दोघंही पाय निकामी झाले. परंतु तरीही त्याने न खचता न डगमगता 12वीला 92% गुण मिळवून कॉलेजमधून तो तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला. तर आपण आज जाणून घेणार आहोत त्याची ही प्रेरणादायी गोष्ट. नमस्कार मित्रांनो, मी आहे मनोज आणि स्वागत आहे तुमचं मनोज पाटील या ब्लॉगमध्ये. तर आताच नुकताच 12वीचा Result declare झाला. काही विद्यार्थ्यांना कमी मार्क मिळाले, काही विद्यार्थ्यांना जास्तीचे मार्क मिळाले. तर असाच एक विद्यार्थी दुर्गेश याला भेटण्यासाठी आज आम्ही त्याच्या घरी आलेलो आहे. तर दुर्गेश बद्दल सांगायचं झालं तर 2018मध्ये त्याच्यासोबत एक दुर्घटना घडली होती. तर झालं असं होतं की गणपती विसर्जनाच्या वेळी त्याचा जो पाईप होता, झेंड्याचा पाईप, तो 33 kV लाईटला लागल्यामुळे त्याचे दोघंही हात आणि दोघंही पाय निकामी झाले होते. परंतु त्याच्यावर सुद्धा त्याने मात केली आणि न खचून जाता त्याच्या आई-वडिलांच्या आशीर्वादाने, प्रयत्नाने त्याने 10वीला पण 92% मिळवले आणि आताच नुकताच झालेला 12वीच्या परीक्षेत सुद्धा 92% मिळवून कॉलेजमध्ये तो तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेला आहे. तर त्याची प्रेरणादायी स्टोरी आपण आज त्याच्याच तोंडून ऐकणार आहोत.
सर्वांना नमस्कार. माझं नाव दुर्गेश विजय शुक्ल. मी चोपडा येथे राहतो. जसं सरांनी सांगितलं तसं 2018मध्ये माझ्यासोबत एक अपघात झाला होता. त्यात मी माझे दोन्ही हात गमावले. 7 महिने मी मुंबईच्या हॉस्पिटलला होतो. नंतर त्यावेळेला मी 7वीमध्ये होतो. मी घरी आलो. सर्वांनी, शिक्षकांनी, सर्व मित्रांनी, सगळ्या बहिणींनी, माझ्या सगळ्या जेवढे पण माझ्या ओळखीचे होते सगळ्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं, मला खूप सपोर्ट केलं. त्याच्यामुळेच मी आज एवढा हिमतीने उभा राहिलो. नंतर शिक्षण चालू राहिलं माझं. मी विवेकानंद विद्यालय चोपडा या शाळेत शिकत होतो. नंतर दहावीत गेलो. नंतर दहावीत पण मला चांगले सगळे सर शिक्षक लोक सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केलं, सगळ्यांनी प्रेम दिलं आणि सगळ्यांनी समजून पण घेतलं माझी परिस्थिती. नंतर दहावीत माझा रायटर होता मानस हडतारकर, माझा एक चांगला मित्र आहे तो पण. त्याने माझे दहावीचे पेपर लिहिले. दहावीत पण मला चांगलं 92% आले, म्हणजे 91.80% आले.
तेव्हा त्यानंतर मग खरं तर मी खूप गोंधळलो होतो की नक्की काय, कोणतं सेक्शन, कोणत्या सेक्टरमध्ये मी आता माझं शिक्षण घेऊ. तर खूप जणांची गायडिंग करून, खूप जणांशी बोलून, शिक्षकांचं मार्गदर्शन घेऊन मग मी सायन्स हे फील्ड निवडलं. 11वीत मी स्वतः पेपर लिहिले होते की आपण म्हणजे मी प्रयत्न करत होतो की 12वीत पण मी स्वतः लिहू, पण मला 11वीत खूप टाइम लागून गेला पेपर लिहित लिहित. 11वीत मला 89% आले. 11वीनंतर मी 12वीत आलो. 12वीत माझे चालू राहिला अभ्यास. मी अभ्यास असा करायचो की मी क्लासेसला जायचो, क्लासेस तिथे शिकायचो, कॉलेजमधले म्हणजे शिकायचो आणि नंतर घरी येऊन परत तेच लिहायचो. म्हणजे माझी घरी परत रिव्हिजन होऊन जायची. असंच माझा अभ्यास राहायचा. जास्त मी काही अभ्यास करायचो नाही, असं की 6-7 तास असं वगैरे काही नाही. क्लासहून आलो की लगेच एक तास तेवढाच रिव्हिजन, म्हणजे तेवढ्याच वहीत लिहायचो, मग तीच माझी रिव्हिजन राहायची. असं करत मग 12वीचे पेपर झाले. 12वीत माझा रायटर कौशिक वैद्य होता, तो पण माझा एक मित्र आहे. त्याने 12वीचे पेपर लिहिले आणि 12वीत मला 91.33% आले. तर असं होतं माझं आतापर्यंत 12वीपर्यंतचं.
खूप खूप अभिनंदन दुर्गेश तुझं.
हो, thank you sir.
दुर्गेश, जे विद्यार्थी म्हणजे ज्यांना कमी मार्क मिळाल्यामुळे डिप्रेशन येतं किंवा नाराज होतात, नैराश्यात जातात, त्यांना तू काय संदेश देऊ इच्छितो?
सर, मी म्हणत नाही की कमी कमी मार्क मिळाले म्हणून ते डिप्रेशनमध्ये जातात. त्यांनी पण मेहनत केली होती, त्यांनी पण त्यांचा पूर्ण 100% दिला होता. भलेही त्यांना थोड्या अपेक्षेपेक्षा कमी मार्क मिळाले, पण ते त्यांचे होते. जसे माझे मार्क माझे, तसे ते पण त्यांचेच मार्क होते.
हो,
तर माझ्या मताने त्यांनी ते एक्सेप्ट करायला पाहिजे आणि त्यावर मूव्ह ऑन व्हायला पाहिजे.
पुढे जा. तुझं माध्यमिक शिक्षण म्हणजे पहिली ते दहावी तू कोणत्या शाळेत होता?
मी पहिली ते दहावी विवेकानंद विद्यालय चोपडा येथे शिकत होतो.
ओके. आणि 11वी 12वी कोणत्या कॉलेजमधून तू पूर्ण केली?
मी 11वी 12वी हे दादासाहेब डॉक्टर सुदेशजी पाटील महाविद्यालय या कॉलेजमधून केलेलं आहे.
आता भविष्यात तुझी काय इच्छा आहे दुर्गेश?
माझी म्हणजे खरं तर अशी इच्छा आहे की मी कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग करू किंवा AI मध्ये डाटा अनालिसिस किंवा रोबोटिक्स, या खूप सारे फील्ड आहेत. मला खरं तर इंजिनिअरिंगच करायची आहे आणि इंजिनिअरिंग करून मी UPSC MPSCचा अभ्यास करणार आहे.
हो, बेस्ट. हा दुर्गेश, ज्यावेळी ही घटना घडली, हा अपघात झाला, तर त्या अपघातातून तू स्वतःला कसं सावरलं आणि तू काय सांगू इच्छितो?
खरं तर तो माझ्यासाठी पण एक कठीण वेळ होता. मी इमोशनली आणि फिजिकली पण खूप आपण म्हणतो डॅमेज झालेलो होतो. मला खरं तर मी हिंमत खचूनच गेलेलो होतो. पण जेव्हा पण मी आई वडिलांकडे, आजीकडे बघितलं, त्यांच्या चेहऱ्यांकडे बघितलं, त्याच्यानेच मला हिंमत आली की की मला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. ती एक माझ्यासाठी एक एनर्जी होती. तसं नंतर माझे सगळे मित्र, सगळ्या बहिणी यांनी मला वेळोवेळी प्रेम दिलं, सपोर्ट केलं. सगळे शाळेतले शिक्षक, कॉलेजमधले शिक्षक यांचे वेळोवेळी फोन यायचे, त्यांचं मार्गदर्शन कायम राहायचं माझ्या पाठीशी. नंतर आमचे फॅमिली डॉक्टर, डॉक्टर विकास हळदरकर काका सर, गोवर्धन काका सर, विजय काका सर आणि अजून कॉलेजचे भैया साहेब, ताई साहेब यांचं पण वेळोवेळी माझ्यावर खूप प्रेम आहे आणि त्यांनी पण खूप सपोर्ट केला आहे. वेळोवेळी ते पण मला फोन करायचे, कायम माझी तब्येत वगैरे त्याची काळजी घ्यायचे. आणि खरं तर एवढे सगळेजण माझ्यावर प्रेम करतात तर त्याच्याने एक आपल्याला एक वेगळी एनर्जी मिळते आणि त्या एनर्जीनेच मग मी म्हणेल की त्या एनर्जीनेच मी आता तुमच्यासमोर इथे सावरलं आणि इथे उभा आहे आणि इथे तुमच्यासमोर आहे.
एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. बरोबर. स्वतःला सावरलं आणि यश मिळवलं. दुर्गेश, तू लहान भाऊ बहिणींना किंवा ज्यांच्यासोबत असा अपघात घडलेला आहे त्यांना तू काय संदेश देऊ इच्छितो?
सर, मी एक सांगतो की कोणतं पण अपंगत्व किंवा डिसेबिलिटी ही फिजिकल असते, ती मानसिक कधीच नसते. आणि मला तरी ती मानसिक जाणवलेली नाही माझ्या आजूबाजूच्या लोकांमुळे, त्यांच्या प्रेमामुळे, त्यांच्या सपोर्टमुळे. तर आणि राहिला प्रश्न संदेश, आता संदेश मी द्यायला एवढा मोठा नाही, पण एवढंच सांगेल की believe in yourself and never give up.
तुला बेस्ट ऑफ लक दुर्गेश भावी आयुष्यासाठी आणि खूप चांगलं यश तू संपादन केलेलं आहे आणि अजूनही यश तुला मिळेल अशी मी महादेवाच्या चरणी प्रार्थना.
Thank you sir. Thank you,
Best of.
thank you, thank you. हो,
बसून.
ही माझी सपोर्ट सिस्टीम. आणि ते म्हणतो ना की सगळ्यात जास्त मोटिवेशन आणि एनर्जी असते ती प्रेमाने भेटते, तर यांच्याचमुळे मी आज इथे उभा आहे. हे माझे पप्पा, ही आई, ही माझी आजी आणि माझी दुसरी आजी, यांच्याचमुळे आज इथे उभा आहे मी आणि त्यांच्या प्रेमानेच मला शक्ती भेटते पुढे जाण्याची. सगळ्यांना खरंच खूप thank you.